नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही फूड रिलेटेड कोणताही उद्योग किंवा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल किंवा आधीपासून पॅकिंग फूड रिलेटेड काहीतरी बिझनेस असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे काही फूड पॅकेट्स पॅकिंग करतो त्याची पॅकिंग कशी असली पाहिजे, कायद्यानुसार त्यावर कुठल्या कुठल्या वस्तू असल्या पाहिजे किंवा माहिती असली पाहिजे, या सगळ्या विषयांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. फूड रिलेटेड बिझनेसमध्ये आपण असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आपण जर फूड पॅकेट्स विकत असो म्हणजे कुठल्या प्रकारचे इडेबल फूड जे काही आहे ह्युमन कन्झम्पशनसाठी त्याची पॅकिंग कशी असली पाहिजे, त्यावर कुठल्या कुठल्या गोष्टी असल्या पाहिजे, या दोन तीन वेगवेगळ्या कायदे किंवा जे काही नियम आहेत आणि सर्वसाधारण आपली काम करण्याची पद्धत आहे आपल्या देशांतर्गत, त्यानुसार कुठल्या कुठल्या गोष्टी त्यावर असल्या पाहिजे त्याची आपण एक एक करून माहिती घेऊयात. लक्षात घ्या, आपलं पॅकिंग हे आकर्षक असलं पाहिजे, ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी ते चांगलं बनवलं गेलं पाहिजे, अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे, हे गरजेचं आहे. परंतु त्यासोबत कायदेशीर बाबी ज्या काही पूर्ण करणं गरजेचं आहे त्या सुद्धा पूर्ण झाल्या पाहिजे, कारण त्यामुळे ग्राहकांचा आपल्यावरचा विश्वास वाढतो आणि कायदेशीर बाबी सुद्धा पूर्ण होतात, त्या करणं गरजेचं आहे. आपल्या फूड पॅकिंगवर आवश्यक असणारी सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपलं ब्रँड आणि उत्पादनाचं नाव. हे खूप चांगल्या अट्रॅक्टिव्ह पद्धतीने असलं पाहिजे. आपले जे काही स्पर्धक आहेत त्यांच्यापेक्षा वेगळं, इनोव्हेटिव्ह आणि ग्राहकांना आकर्षित करेल अशा पद्धतीने असलं पाहिजे. परंतु हे करत असताना आपलं वेगळेपण आपल्याला जेवढं जपता येईल त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण की आपलं पॅकेट अगदी दुरूनही बघितलं तर लोकांच्या ते लक्षात येईल, आपली रंगसंगती, आपले ब्रँडिंग, आपली लोगोची डिझाईन यावरून ते लोकांना आपलंसं वाटलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर दुसरा विषय आहे की म्हणजे घटक सूची, त्याला आपण इंग्रेडियंट्स असं म्हणूया. तर आपण जे काही प्रॉडक्ट तयार केलेलं आहे, जे काही फूड पॅकेट तयार केलेले आहे, जी काही वस्तू तयार केलेली आहे, त्या अंतर्गत कुठल्या कुठल्या घटकांचा समावेश आहे, म्हणजे त्या अंतर्गत आपण काय काय गोष्टी मिसळलेल्या आहेत, एकत्र केलेल्या आहेत, याची यादी देणं कायदेशीर बंधनकारक आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यातील सगळ्या डिटेल गोष्टींची माहिती त्यामध्ये देणं आवश्यक आहे. कायदेशीर आवश्यक पुढचा विषय म्हणजे नेट वेट, निव्वळ वजन. आपण जे काही पदार्थ त्या पॅकेटमध्ये ठेवलेले आहेत त्या पदार्थांचं वजन किती, लक्षात घ्या, पॅकेट सहित वजन किती आहे हा विषय नाही, तर त्या प्रॉडक्टचं आतमधले जे काही पदार्थ आहेत त्यांचं नेट वेट किती आहे, अडीचशे ग्रॅम आहे, दोनशे दहा ग्रॅम आहे, पाचशे ग्रॅम आहेत किंवा एक किलो आहेत, what ever it जे काही असेल ते त्यावर प्रिंट करणं हे गरजेचं आहे. त्यानंतर चौथा घटक म्हणजे पोषण मूल्य, त्याची न्यूट्रिशन फॅक्ट्स काय आहेत हे आपल्याला त्या प्रॉडक्टच्या पॅकिंगवर लिहिणं गरजेचं आहे. साधारणतः शंभर ग्रॅमच्या मागे कॅलरीज किती आहेत, प्रथिनं किती आहेत, फायबर किती आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती त्या प्रॉडक्टवर असली पाहिजे. आणि हे कसं करायचं, तर यासाठी आपल्याला काही लॅब टेस्ट, आपल्या प्रॉडक्टचे लॅब टेस्ट करून घ्यावे लागतील, त्यांचे लॅब रिपोर्ट घेऊन त्याच्यानुसार तिथे प्रिंट करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या मनाला येईल त्या पद्धतीने आपण लिहिलेलं ते चालणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी आपल्याला प्रॉपरली त्याच्या लॅब टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्पादनाची आणि वापराची अंतिम तारीख काय आहे ते आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे आपण त्याला मॅन्युफॅक्चरिंग डेट म्हणूया आणि एक्सपायरी डेट म्हणूया, या दोन्ही डेटचा उल्लेख त्यावर करणं गरजेचं आहे. जर आपला एखादा प्रॉडक्ट एक्सपायर होण्यासारखं नसेल, म्हणजे खराब होण्यासारखं नसेल, तर त्यावर बेस्ट बिफोर हे आपल्याला लिहिणं गरजेचं आहे, म्हणजे कधीपर्यंत वापरलं तर हे चांगलं आहे असा सुद्धा त्यावर उल्लेख करणं गरजेचं आहे. कायद्याने बंधनकारक असलेला पुढचा मुद्दा म्हणजे F S S A I क्रमांक. आपण जे काही फूड लायसन्सचं रजिस्ट्रेशन घेतलं असेल, बेसिक असेल, स्टेट असेल किंवा सेंट्रल असेल, त्याचं रजिस्ट्रेशन क्रमांक आपल्याला फूड पॅकेटवर लिहिणं हे कायदेशीर बंधनकारक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच पद्धतीने आपण जे काही प्रॉडक्ट तयार केलेलं आहे ते व्हेज आहे की नॉन व्हेज आहे याचा उल्लेख सुद्धा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. व्हेज असेल तर ग्रीन डॉट आपण जो देतो त्या पद्धतीने, तसेच नॉन व्हेज असेल तर रेड डॉट हे तिथे देणं आवश्यक आहे. तसेच आपल्या पदार्थाने जर कोणाला अलर्जी होण्यासारखा विषय असेल त्याची अलर्जन माहिती ही सुद्धा त्या प्रॉडक्टवर प्रिंट करणं गरजेचं आहे. म्हणजे कशासोबत ते खाल्ल्यास किंवा कशामुळे त्यांना हे पदार्थ खाल्ल्यानंतर अलर्जी होऊ शकते, कुठल्या प्रकारच्या व्यक्तींना होऊ शकते, ही सुद्धा त्याच्यावर माहिती देणं गरजेचं आहे. तसेच आपण जे काही प्रॉडक्ट बनवलेले आहे ते कुठे ठेवलं पाहिजे, ते त्याचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे, त्याचा ठेवण्याची जी काही सूचना आहे ती सुद्धा आपण या अंतर्गत दिली पाहिजे. तर ती अशी आहे की आपण कोरड्या जागेवर ठेवलं पाहिजे, थंड जागेवर ठेवलं पाहिजे किंवा कुठल्या टेम्परेचरवर हे प्रॉडक्ट आपल्याला प्रिझर्व केलं पाहिजे याची सुद्धा माहिती आपल्या प्रॉडक्टवर असणं आवश्यक आहे. कायद्याने बंधनकारक असलेली पुढची गोष्ट म्हणजे M R P, maximum retail price. Maximum आपलं प्रॉडक्ट बाजारामध्ये किती रुपयाला विकलं जाऊ शकतं त्याची जास्तीत जास्त किंमत आपल्याला तिथे प्रिंट करावी लागेल, जेणेकरून बाजारात कोणीही त्या रकमेपेक्षा जास्त ते विकू शकणार नाही. तसेच ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यासाठी आपले ग्राहकांचे जे काही हेल्पलाईन क्रमांक असतील त्याची सुद्धा माहिती आपण तिथे देणं गरजेचं आहे. त्यांच्या काही तक्रारी असतील किंवा आपले त्यांचे काही फीडबॅक असतील त्याबाबत माहिती देण्यासाठी आपले हे क्रमांक किंवा आपले ईमेल I D या ठिकाणी देणं आवश्यक आहे. आता सगळ्याच ठिकाणी पीओएस सिस्टीम आहे, म्हणजे पॉईंट ऑफ सेलची सिस्टीम आहे, त्यानुसार तिथे आवश्यक असलेले क्यू आर कोड्स किंवा बारकोड हे आपल्या प्रॉडक्टवर प्रिंटेड असले पाहिजे. आपल्या प्रॉडक्टसाठी आपण एक स्वतंत्र बारकोड घेतला पाहिजे. हा बारकोड पूर्ण भारतामध्ये आपल्या प्रॉडक्टसाठी तो डेडिकेटेड असतो, तो क्रमांक इतर कोणालाही दिला जात नाही. तो जर आपण आपल्या प्रॉडक्टवर टाकला तर इतर कुठल्याही सिस्टीम मध्ये असेल, म्हणजे अगदी डीमार्ट मध्ये असेल किंवा सुपर शॉप मध्ये असेल किंवा साध्या किराणा दुकानदारासोबत दुकानामध्ये पण असेल तर त्यांच्या आधीच्या नंबर सोबत ते कॉन्फ्लिक्ट होणार नाही. अशा प्रकारचा बारकोड आपण खरेदी करून तो त्यावर प्रिंट केला पाहिजे. आणि काही माहितीसाठी आपल्याला तिथे गोष्टी द्यायच्या असतील तर त्यासाठी आपण क्यू आर कोड सुद्धा देऊ शकतो. तसेच ऑप्शनल असलेला परंतु ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यासाठी आपण I S O क्रमांक सुद्धा आपण त्यावर प्रिंट करू शकतो. म्हणजे आपले प्रॉडक्ट्स हे I S O certified पद्धतीने बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये सुसूत्रता आहे आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत, हे I S O मधून आपल्या ग्राहकांना वाटू शकतात, त्यांचा विश्वास आपल्यावर निर्माण होऊ शकतो. यासाठी आपण I S O क्रमांक घेऊन सुद्धा तो यावर प्रिंट करू शकतो. लक्षात घ्या, फूड लायसन्स क्रमांक, I S O क्रमांक या सर्व गोष्टीमुळे आपल्या ग्राहकांचा आपल्यावर विश्वास निर्माण होतो आणि आपल्या प्रॉडक्टची अट्रॅक्टिव्ह असणं हे आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी गरजेचं आहे. यासोबत आपण या कायदेशीर बाबींचा विचार केला, अभ्यास केला, त्यानुसार आपल्याला या गोष्टी सांभाळल्यात आपल्या भविष्यात कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर अडचणी येणार नाही, आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे चालू शकतात, आपल्या उद्योग व्यवसायामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही. हे मी आज जी माहिती दिलेली आहे ही जनरल माहिती आहे, सर्वसाधारण पद्धतीने यानुसार पॅकेट्सवर आपल्या माहिती असणं आवश्यक आहे. परंतु या व्यतिरिक्त सुद्धा काही स्पेसिफिक पदार्थांसाठी ॲडिशनल माहिती कायद्याने बंधनकारक असू शकते. तर आपले जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यानुसार आपण त्याचा अभ्यास केला, माहिती घेतली, प्रॉपर कन्सल्टंट कडून या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर आपल्या भविष्यात कुठल्याही प्रकारच्या अडचणी होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमधून आपण आपल्या फूड पॅकेट्सवर कशा प्रकारची माहिती असली पाहिजे त्याबाबत माहिती समजून घेतली. ही माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या विषयाची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा.
बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिला यासाठी धन्यवाद.